सोलापूर महापालिका निवडणुकीत एमआयएम कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही, अशी घोषणा प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी केली.
एमआयएमचे नेते इम्तियाज जलील शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत सोलापूर महानगरपालिका निवडणुकीबाबत ही घोषणा केली. सोलापुरात एमआयएम पक्ष कोणासोबतही युती करणार नाही. जेव्हा आम्ही महाविकास आघाडीकडे युतीसाठी हात पुढे करतो तेव्हा ते सहकार्य करत नाहीत. जेव्हा त्यांचा पराभव होतो तेव्हा ते युतीसाठी हात पुढे करतात, असा आरोप करून महापालिका निवडणुकीत स्थानिक नेते हेच निर्णय घेतील, पूर्ण ताकदीनं एमआयएम महापालिका, नगरपालिका तसंच जिल्हा परिषद निवडणुका लढवेल असं सांगून मागील काही वर्षांपासून पक्षाची ताकद वाढली आहे, ती या निवडणुकीत दाखवून देऊ असं देखील ठामपणे त्यांनी सांगितलं. एखादी घटना किती वाईट असू शकते हे एम I D C येथील परिस्थिती बघितल्यावर दिसून येतं. सोलापूर महानगरपालिका याला जबाबदार आहे असा आरोप देखील करत त्यांनी अशा भागात सुविधा ठेवण्याची जबाबदारी महापालिकेची होती, उलट कारखानदारावर गुन्हा दाखल करणं हे कितपत योग्य आहे असा सवाल त्यांनी केला. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करावा. या भागात बरेच बेकायदेशीर व्यवसाय सुरू आहेत, मग आठवड्याला पॉकेट मिळतं की महिन्याला असा खडा सवाल देखील त्यांनी केला. महापालिका फायर ब्रिगेड विभाग सुद्धा तुटपुंज आहे. क्रिमिनल मर्डरसारखी घटना असून याला महापालिका कर्मचारी जबाबदार असल्याचं दिसून येतं असं देखील इम्तियाज जलील म्हणाले. या पत्रकार परिषदेस शहराध्यक्ष फारुख शाब्दी, निरीक्षक अनवर सादात, शौकत पठाण, अझहर हुंडेकरी आदींची उपस्थिती होती.
महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही, मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला. मी म्हटलं होतं की नाही, मग आपण सोबत लढू नका, आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे. मग ते इतक्या गोचीमध्ये आले होते की अरे आता उत्तर काय द्यायचं. यांचा आरोप हेच असायचे ना की भाई एम I am म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतं, मग आम्ही तयार आहे. त्यावेळी आम्ही सांगितलं होतं, आम्हाला माहीत होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही. ते आमचा वापर कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठेतरी आपल्याला फोडायचं आहे तर ते फोडण्यासाठी आम्हाला, त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग बॅग आहे. तुम्ही जिथे फेलियर झाला तर कोणामुळे एम I am, तर त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं.